Konkan Sea Sand Family Beach Resort, Karde beach, Dapoli. मुंबई पुणे येथून अंदाजे 5-5.5 तासांच्या अंतरावर दापोली शहर वसलेलं आहे. वर्षभरातील आल्हाददायक हवामानामुळे मिनी महाबळेश्वर म्हणून पर्यटकांमध्ये प्रसिद्ध आहे. दापोली बस स्थानकापासून 14 किलोमीटर अंतरावर एक नितांत सुंदर असे कर्दे हे एक छोटेसे गाव आहे. समुद्र किनाऱ्याला लागूनच हे गाव वसलेले असल्याने या ठिकाणी निवास आणि भोजनासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. त्याचबरोबर येथील समुद्रकिनारी डॉल्फिन सफारी यासह विविध प्रकारचे वॉटर स्पोर्ट्सची सुविधा आहे. याच कर्दे बीचवर श्री Anil Ghadshe यांचे कोकण सी सॅंड म्हणजे पर्यटकांच्या पसंतीचे ठिकाण आहे.
कोकण सी सॅंड हे आपलं होमस्टे आहे. हे समुद्र बीच लगतच आहे. कंपाऊंडच्या खाली उतरलंच की बीच आहे. पण आपल्याकडे ओन्ली फॅमिलीज घेतल्या जातात आणि घरगुती पद्धतीचं जेवण वगैरे आहे. घरगुती पद्धतीचं व्हेज नॉनव्हेज अशा प्रकारचं जेवण आहे.
सी फेसिंग प्रशस्त AC rooms, खुल्या समुद्राची हवा अनुभवत बांबूच्या मचाणावर अथवा गार्डनमध्ये असलेल्या सी फेसिंग डायनिंग एरिया, जेवणाची आणि ब्रेकफास्टची सोय अशी कोकण सी सॅंड ची वैशिष्ट्ये आहेत. कर्दे येथील बीचला अगदी लागून असलेले निवास आणि भोजनासाठी प्रसिद्ध असलेले Konkan Sea Sand home stay पर्यटकांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. Konkan Sea Sand Family Beach Resort.
येथे 6 AC non AC rooms आहे. रूम्सच्या मागील बाजूस उंच डोंगराचे दृश्य तर समोरील गॅलरीतून थेट समुद्राचे दर्शन घडते. संध्याकाळी मावळत्या सूर्याचे दर्शन घेत चहा, कांद्याची भजी यांचा आनंद रूमच्या सिट आउट एरियातून घेता येतो. प्रत्येक रूम प्रशस्त असून 24 तास गरम पाणी, वेस्टर्न स्टाईलचे स्वच्छ बाथरूम, मोफत वायफाय सुविधा येथे उपलब्ध आहे. प्रत्येक रूममधून समुद्राचे हमखास दर्शन होत असल्याने येथील आरामदायी रूम्स पर्यटकांच्या पसंतीस उतरत आहे. Konkan sea sand homestay हे अगदी समुद्रकिनाऱ्यावर असून नारळ, आंबा, फणस यासह असंख्य फळ फुलझाडांनी वेढलेले आहे. गार्डन एरियात असलेले हॅमॉक्स, झोपाळा यावर झुलत समुद्र निरीक्षणाचा आनंद लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच लुटता येतो. किचन आणि डायनिंग एरिया.
आपल्याकडे इथे कोकण सी सँडला व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण दिलं जातं. असं कोकणी पद्धतीचं असतं आणि घरगुती मसाल्याने बनवलेलं जेवण असतं. त्याच्यामध्ये मच्छी आले किंवा चिकन आलं, व्हेज आलं, सगळ्या प्रकारचं जेवण दिलं जातं. जो समुद्रावर मिळणारा समुद्री पदार्थ सगळे दिले जातात. करी पण मिळते, फ्राय पण मिळते आणि मसाला असेल तर मसाला मिळतो किंवा कोळंबी भात पण दिला जातो.
कोकणी पदार्थ हे नैसर्गिक चवी आणि पारंपरिक पद्धतीने बनवल्यामुळे त्यांची वेगळी ओळख आहे. कोकणात गेल्यावर तिथले स्थानिक पदार्थ नक्कीच अनुभवायला हवे. कोकण सी सँड येथे पर्यटकांच्या मागणीवरून जेवण आणि ब्रेकफास्ट बनवून सर्व केले जातात. घरगुती पद्धतीने बनवले गेलेले गरमागरम व्हेजिटेरियन, नॉन व्हेजिटेरियन आणि कोकणी जेवण येथे येणाऱ्या पर्यटकांना आवडून जाते. नॉनव्हेजमध्ये पारंपरिक कोकणी मसाल्यांमध्ये बनवले गेलेले सी फूड जसे पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, बांगडे फ्राय, फिश करी, कोळंबी भात, मसालेदार चिकन मटण रस्सा, अंडा करी, तांदळाची भाकरी हे पदार्थ म्हणजे इथली खासियत आहे. शाकाहारी कोकणी जेवण आणि ब्रेकफास्टमध्ये खास उकडीचे मोदक, पुरणपोळी, आंबोळ्या, घावणे, फणस भाजी, ओले काजूची भाजी, डाळिंब्यांची उसळ, सोलकढी, थालीपीठ, वडा, मिसळ, भजी यासारख्या पदार्थांचा आनंद पर्यटकांना येथे घेता येतो.
इथे आपल्याकडे मेमध्ये आलात तर ओल्या काजूची भाजी मिळेल किंवा आंबे मिळतील, फणस भाजी मिळेल. आवर्जून लोक फणस भाजीची हे करतात, ते मेमध्ये आलात तर तुम्हाला ते भरपूर प्रमाणात मिळेल.
Konkan Sea Sand Family Beach Resort. Sea facing बांबूचे मचाण आणि डायनिंग एरिया. खुल्या समुद्राची हवा अनुभवत बांबूच्या मचाणावर अथवा सी फेसिंग डायनिंग एरियामध्ये जेवण आणि ब्रेकफास्टची सोय केली आहे. बांबू मचाणावर जाण्यासाठी काही लाकडी पायऱ्या चढून वरती जावे लागते. वरती व्यवस्थित टेबल खुर्च्या मांडून ठेवल्या आहे. उंचावरून समुद्राचे विहंगम दृश्य बघत जेवणाची मजा पर्यटक येथे घेऊ शकतात. त्याचबरोबर सी फेसिंग डायनिंग एरियामध्ये जेवणाचा आनंदही घेता येतो.
कोकणात यायचं झाले तर एक दिवसासाठी येऊ नका, 2-3 दिवसासाठी या. म्हणजे इथून फिरण्यासारखं भरपूर काय आहे. केळशी बघितला तर महालक्ष्मी मंदिर आहे, याकूब बाबा दर्गा आहे, परत वाळूची टेकडी आहे आणि कड्याचा गणपती आहे. एक दिवसात तो होऊ शकतो. दुसरा दिवस आपला मुरुड बीचला जाऊ देते, जिथं पॅरासेलिंग आहे, बनाना राईस आहे, जेस्की आहे, सँड बाईक आहे, त्याची मजा घेऊ शकतो. चंडिका मंदिर आहे, गुहेत छान पुरातन मंदिर आहे, ते बघण्यासारखे आहे, तिथे एक दिवस जाईल. आणि ते जवळपास लाडघर आहे, कर्द बीच आहे, लाडघरला दत्त मंदिर बघण्यासारखं आहे. ते त्याच्या पुढे गेला तर बोरुंडी आहे, परशुरामाचं स्टॅच्यू आहे, खूप बघण्यासारखं आहे. ॲटलिस्ट तुम्हाला 2-3 दिवसाचं हे वेळ काढून यावं लागेल, तर तुम्हाला दापोली बघताना येईल आणि इतर 2-3 दिवस अजून फिरताना येईल असे ठिकाणे आहेत.
हासूद दाबकेवाडी येथे नारळ सुपारीच्या घनदाट झाडीने वेढलेल्या उंच डोंगरावर असलेले प्राचीन केशवराज मंदिर, मुरुड येथील दुर्गादेवी मंदिर, कर्दे पाळंदे समुद्र किनारा, हर्णै बंदर, लाईट हाऊस, हर्णे येथील प्रसिद्ध फिश मार्केट, समुद्रातील सुवर्ण दुर्ग या ठिकाणी पर्यटक हमखास भेट देतात.